जग बदलणारा बाप माणूस, लेखक जगदीश ओहोळ. भाग अकरा. जगात आलं नवं आंबेडकर युग. हे पुस्तक वाचत असताना प्रत्येक वाचकाला प्रश्न पडला असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत बदलला, पण मग जग नेमकं कसं बदललं? कोणाचं जग बदललं? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचे जगावर नेमके कसे परिणाम झाले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी हा विचार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधीचा भारत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळातला भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नंतरचा भारत, अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधीचं जग, त्यांच्या काळातलं जग आणि त्यांच्या नंतरचं जग अशी वर्गवारी करून आपण विश्लेषण करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधी भारतातील परिस्थिती जर बघितली तर भारतात अस्पृश्यतेने कहर केला होता. माणसासारख्या माणसाला जनावरांपेक्षाही हीन वागणूक दिली जात होती. हा जसा जातीय प्रश्न होता तसाच महिलांच्या बाबतीतला प्रश्नही भीषण होता. या देशात महिलांना कुठेच संधी नव्हती. अस्पृश्यतापेक्षाही बेहाल जगणं त्यांना जगावं लागत होतं. परंतु ती जातीय अस्पृश्यता नसल्याने त्यांच्यावर कोणी भाष्य करताना दिसत नव्हतं. पण या देशातील पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे स्त्रिया यांना गुलामापेक्षाही हीन वागणूक मिळत होती. त्या सर्व हक्क अधिकारापासून वंचित होत्या. स्त्रियांचे विश्व हे फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होतं. मुख्य प्रवाहामध्ये पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना हक्क अधिकार नव्हते. ही गोष्ट आपण या ठिकाणी प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती करताना त्यातून जी आरक्षणाची मांडणी केली व या देशातील सर्वहारा, अस्पृश्य, दलित, वंचित, शोषित यांच्यासह स्त्रियांना जे हक्क आणि अधिकार दिले ती खूप मोठी ऐतिहासिक क्रांतिकारी आणि जग बदलणारी गोष्ट आहे. म्हणजे कल्पनाही केली जात नव्हती की स्त्री घराच्या बाहेर पडेल आणि ती राज्यकर्ती होईल. ही अवस्था भारतात होती. तर दुसरीकडे इंग्लंडमध्ये एक स्त्री राणी बनून जगावर राज्य करत होती. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहत होते. क्रांतिकार सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली केली, परंतु इथली व्यवस्था स्त्रियांना शिक्षित करून हक्क अधिकार द्यायला तयार नव्हती. या विचारांना कायद्याचं रूप देणं गरजेचं होतं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं.
स्त्रियांना फक्त शिक्षणच नव्हे तर अधिकारसुद्धा दिले गेले पाहिजेत, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून साध्य केलं. ज्या समाजांना, ज्या जातींना पिढ्यानपिढ्या हजारो वर्ष हक्क अधिकारापासून वंचित ठेवलं होतं, गुलाम बनवलं होतं, त्या सर्वांना भारतीय संविधानाने शिकण्याचे, स्वाभिमानाने जगण्याचे, सत्तेत सहभागी होण्याचे म्हणजेच थेट राज्यकर्ते होण्याचे हक्क अधिकार दिले. स्वतःला सवर्ण म्हणवणाऱ्या गेलेल्या वर्गाच्या बरोबरीने हे हक्क आणि अधिकार मिळाल्यानंतर हे दलित, मागास, अस्पृश्य लोक पुढच्या काही काळातच आमदार, खासदार, मंत्री, राष्ट्रपती अशा पदांवर दिसू लागले. त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर, तहसीलदार, सचिव, प्राध्यापक, शिक्षक अशा महत्त्वाच्या पदांवर हे लोक दिसायला लागले. म्हणजे एकूण राष्ट्रनिर्माणाच्या मुख्य प्रवाहामध्ये शोषितांना, वंचितांना, अस्पृश्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेऊन आले. पण त्याचबरोबर या देशातील कोट्यवधी महिलांनाही संविधानामुळे मुख्य प्रवाहात स्थान मिळाले. महिलांसाठी, अस्पृश्यांसाठी या देशात सर्वांच्या बरोबरीने ज्यांनी हजारो वर्ष राज्यकर्ते म्हणून राज्य केलं होतं त्यांच्या बरोबरीने हक्क आणि अधिकार मिळाले आणि तेही राज्यकर्ते झाले. भारतात हजारो वर्षांची शोषण करणारी व्यवस्था बदलून एक नवीन व्यवस्था अस्तित्वात आली. ती लोकशाही व्यवस्था इथल्या सर्वहारा लोकांना, महिलांना न्याय देत होती. ही गोष्ट भारतात घडत होती, परंतु संपूर्ण जग त्याकडे पाहत होतं. आधी भारतात जे चाललेलं होतं ते फक्त भारतातच होतं. जगात सगळं चांगलं चाललं होतं असं नव्हे, तर जगातही अनेक देशामध्ये अशाच प्रकारे लोकांचे शोषण चाललं होतं. अशा प्रकारे विविध वर्गांना, जात समूहांना कमी लेखून गुलाम केलं जात होतं. महिलांचे हक्क अधिकार नाकारले जात होते. आज महासत्ता म्हणून उभ्या असलेल्या America, England, Australia, New Zealand, Malaysia, Ireland या देशातही अनेक समाजांना वंचित म्हणून सत्तेत कधीच भागीदार होऊ दिलं जात नव्हतं. अस्पृश्य म्हणून त्यांना कायम दूर ठेवण्यात आलेलं होतं. या सर्व देशातील लोक भारतात होणाऱ्या या क्रांतीकडे आणि क्रांती करणाऱ्या क्रांतीनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आशेने पाहत होते. या सर्व देशातील समविचारी आणि सर्वहारा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून एक नवी वाट मिळाली होती. नवा बदल करण्याची संधी उपलब्ध झाली होती. होय, बदल होऊ शकतो हा विश्वास त्यांच्यामध्येही निर्माण झाला होता.
हे जे आरक्षण भारतात दिलं गेलं होतं आणि ज्यामुळे वंचितांना संधी मिळाली होती, तसंच आरक्षण दक्षिण आफ्रिकेत सुद्धा स्वीकारलं गेलं आणि दक्षिण आफ्रिकेत एक नवी क्रांती झाली. या दक्षिण आफ्रिकेमध्ये पिढ्यानपिढ्या वंचित असणारा मंडेलांचा समाज आता त्यांच्या संख्येनुसार सत्तेत सहभागी होत आहे. त्यांना ती सत्तेतील भागीदारी मिळाली होती. याच आरक्षणाच्या साह्याने संपूर्ण जगामध्ये एक नवयुग आलं होतं, महिला राज्यकर्त्यांचं. कारण या आरक्षणामुळे महिलांची सत्तेतील भागीदारी निश्चित झाली होती. सर्व जगभर महिलांना सत्तेत बरोबरीने भागीदारी देणं क्रमप्राप्त झालं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात जो बदल घडवला होता, भारतात जी नवी क्रांती आणली होती, नव्या संविधानाच्या माध्यमातून जी नवी व्यवस्था निर्माण केली गेली होती, त्या लोकशाहीमध्ये सर्वांना जे समान अधिकार मिळाले होते ते समान अधिकार जगाला दिसत होते. त्यांचं लोण जगभर पोहोचलं होतं आणि जगही ते स्वीकारू पाहत होतं. जगामध्ये एक नवं पर्व सुरू झालं होतं. हे नवं पर्व होत होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चाललेलं समतेचं पर्व. या नव्या पर्वाचं नायक होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे नवं जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारे आणि ते विचार स्वीकारणारं जग होतं. त्या विचारांच्या माध्यमातून जगातल्या अनेक देशांमध्ये बदल घडत होते आणि आजही ते बदल घडत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे नवे समतेचे सिद्धांत मांडले, जे नवे अधिकारांचे सिद्धांत मांडले, जे नवे लोकशाहीचे सिद्धांत मांडले, ते सर्व जगाने स्वीकारले आणि म्हणून जगामध्ये एकोणीसशे पन्ना पन्नासच्या काळामध्ये अनेक बदल झालेले दिसतात. कारण जगातल्या बहुसंख्य लोकांना भारतातील बदल दिसले आणि ते आपल्यातही व्हावेत असं त्यांना वाटलं आणि ते त्यांनी स्वीकारून आपापल्या देशातील व्यवस्थांनाही स्वीकारण्यास भाग पाडलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला राज्यघटना देऊन केवळ भारतातच बदल घडवले असं नव्हे, तर भारताला राज्यघटना दिली आणि जगाला नजरा भा जगाच्या नजरा भारताकडे वळल्या. ही जग बदलण्याची सुरुवात होती. जग बाबासाहेबांच्या वाटेवर आलं, बाबासाहेबांच्या विचारांवर आलं आणि जग झपाट्याने बदललं. जगात लोकशाही नव्याने रुजली. म्हणून जगातील अनेक महान संस्थांनी मान्य केलं की एकोणीसाव्या शतकामध्ये जगावर सर्वात जास्त प्रभाव असलेली व्यक्ती म्हणजे महामानव, जग बदलणारं बाप माणूस, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. धन्यवाद.